उत्पादन शुल्क विभाग पनवेल ग्रामीणने विदेशी मद्यासह 11,85,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तीन आरोपींना अटक केली. संतोष उरत, बिजू उरत आणि बिनू कल्लूर अशी तिघांची नावे आहेत. उत्पादन शुल्क विभाग पनवेल ग्रामीण यांनी तळोजा पोलीस ठाण्याच्या हद्दीत योगेश वजन काट्या समोर पेंधर, तळोजा एमआयडीसी येथे सापळा रचला. यावेळी एका चारचाकी वाहनांमध्ये बनावट विदेशी मद्याच्या 17 बाटल्या आणि दोन मोबाईल असा एकूण 5,44,330 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यानंतर पेंधर येथील एका पत्र्याच्या खोलीमध्ये जाऊन बनावट विदेशी मद्याच्या 54 बाटल्या, विदेशी मद्याच्या 42 बाटल्या, रिकाम्या बाटल्या, बनावट बूच, बनावट कागदी लेबल असा एकूण 6,41,295 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दोन्ही ठिकाणी मिळून 11,85,595 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली. ही कारवाई निरीक्षक अनिल बिराजदार, दुय्यम निरीक्षक अजित बडदे, योगेंद्र लोळे, गैनीनाथ पालवे, निखिल पाटील, सचिन कदम यांनी केली.